Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा स्वामींच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, तुम्ही सुद्धा खूप मानसिक त्रासात असाल, दुःखात असाल किंवा आर्थिक प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये असतील, कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, काही त्रास तुम्हाला होत असेल, काही शारीरिक त्रास असो, काही मानसिक त्रास असो, कोणामुळे तुम्ही दुखावले जात असाल किंवा इतरही काही प्रॉब्लेम जर तुमच्या आयुष्यामध्ये नवरा बायकोची भांडणं असतील, घरातील कलह वादविवाद असतील, कुठल्याही समस्या असो, फक्त स्वामींची आज मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा तुम्ही 21 दिवस फक्त करून पहा आणि त्यानंतर तुम्हाला नक्कीच तुम्ही स्वतः येऊन आपल्या या व्हिडिओखाली येऊन कमेंट कराल की तुम्हाला काही ना काही फरक पडलेला आहे. कुठलीही दुसरी स्वामींची सेवा तुम्हाला करण्याची गरज नाही. जर ही 21 दिवस फक्त स्वामींची सेवा केली तर तुम्ही अखंड ही सेवा करत राहाल. तर कुठली आहे ही सेवा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सगळं सविस्तर मी सांगेल ते तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला आलेले वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, कसं असतं की आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात आणि आपण काय होतं की कधी कधी इतके कंटाळतो प्रत्येक गोष्टीला की आपल्याला सगळ्याच गोष्टींचा कंटाळा यायला लागतो, आपण थकून जातो. हा प्रॉब्लेम झाला की तो प्रॉब्लेम, ह्या अडचणी आल्या, त्या झाल्या, त्या झाल्या, कंटिन्यू असं जे <clears throat> चालूच असतं. कुठले ना कुठले अडीअडचणी आपल्या संसारामध्ये येतच असतात, आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. मग अशा वेळी जेव्हा आपण स्वामींचा हात पकडतो तेव्हा कुठली ना कुठली स्वामी सेवा आपल्याकडून घडायलाच हवी. फक्त मी स्वामींचा भक्त आहे, मी स्वामींना मानतो एवढंच पुरेसं नाही. काही ना काही सेवा ज्या असतात, काही मंत्रजाप असतात, जे आपल्या तोंडातून त्याचा उच्चार जरी आला तरी त्याचं फळ आपल्याला आपसूक मिळत असतं, कारण त्यामागे स्वामींची सुद्धा कृपा असतेच. त्याचबरोबर आपल्या कष्टाचं फळसुद्धा स्वामी आपल्याला त्या रूपानं देत असतात. त्यामुळे कुठली ना कुठली साध्या सोप्या पद्धतीने स्वामी सेवा जरी आपल्याकडून झाली तरी त्याचं काही ना काही फळ आपल्याला हे मिळतच असतं. आता अगदीच मी तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कुठलीच स्वामी सेवा जर तुम्हाला करायला जमत नसेल तर अगदी नामस्मरण ही सर्वात मोठी आणि सर्वात प्रभावी अशी स्वामींची सेवा तुम्ही नक्की रोज करा. पण आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक सविस्तर अशी छानशी सेवा तुम्हाला सांगणार आहे, जी की मी स्वतः केलेली आहे माझ्या लहान मुलाच्या वेळेस. त्यामुळे ती सेवा तुम्हाला आज मी सांगणार आहे. जर शक्य असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम, अडीअडचणी असेल, खूप दुःखात असाल तुम्ही, खूप त्रासात असाल, तुमच्यासमोर कुठलाही पर्याय नसेल की आता मी काय करू, तुम्हाला काही सुचत नसेल, कोणाचा आधार नसेल, कारण बऱ्याचदा आपल्यावरती जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा जे आपले जवळचे असतात ते सगळ्यात अगोदर बाजूला होतात.
त्यामुळे जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतील आणि स्वामींवरती तुमचा विश्वास असेल, श्रद्धा असेल, तुमच्या घरामध्ये स्वामींचा छान फोटो असेल तर नक्कीच ही सेवा तुम्ही जसा तुमच्याकडे हा व्हिडिओ येईल किंवा हा व्हिडिओ पाहाल तशी तुम्ही स्वामी सेवा सुरू करा आणि 21 दिवस फक्त ही स्वामी सेवा तुम्ही केल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच काही ना काही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही अगदी शुद्ध निर्मळ अंतःकरणाने स्वामींची ही सेवा केली. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की स्वामी सेवा करताना म्हणजे कुठलीही करो, अगदी नामस्मरण करो, एकदा का तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात केली की आपलं मन नेहमी निर्मळ आणि शुद्ध असं ठेवायचं आहे. आपल्या मनात कसल्याही प्रकारचे वाईट विचार येऊ द्यायचे नाही. विचार वाईट यायला लागले की त्यांना बाहेर काढण्याचा एक सोपा मार्ग आहे, ते म्हणजे नामस्मरण. नामस्मरण करताना कधीही आपल्या मनात वाईट विचार येऊ द्यायचे नाहीयेत, कारण वाईट विचारांना सांगायचं ते येणारे विचार येणारच आहेत, पण आपण सांगायचं की तुम्हाला काय यायचे ते या, मी तुमच्याकडे लक्षसुद्धा देणार नाही. आपलं नामस्मरण चालू ठेवायचं. त्याचबरोबर कोणाविषयी वाईट विचार आपण करायचा नाही, म्हणजे कोणाचं चांगलं झालेलं हे आपल्याला सुद्धा चांगलंच वाटलं पाहिजे, किंवा कोणाविषयी तो एक जळण्याचा प्रकार असतो थोडक्यात की या व्यक्तीचं असं झालं तर कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही, कोणाची निंदा करायची नाही, कोणाला जाणून बुजून दुखवायचं नाही, किंवा मग कोणाचं कधी म्हणजे कोणाला कधी फसवायचं किंवा लुबाडायचं नाही. त्याचबरोबर मांसाहार जेवढा दिवस तुम्ही सेवा करणार आहात तेवढ्या दिवस तुम्हाला मांसाहार हा टाळायचाच आहे. इतके सोपे आपल्याला स्वामींच्या सेवेचे नियम आहेत. आणि त्याचबरोबर स्त्रियांच्या बाबतीत झालं तर मासिक पाळीचे 4 दिवस सोडता तुम्ही इतर वेळी ही सेवा कंटिन्यू करू शकता. तर इतकं काही स्वामींच्या सेवेला काही सोवळं ओवळं पाळावं लागत नाही, जितकं आपण शक्य आहे तितकं आपण पाळलं तर चांगलंच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुठलीही जास्त बंधनं नाही आहेत, हे खाऊ नका ते खाऊ नका असं काही नाही, फक्त आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. जर तुम्ही कंटिन्यू 21 दिवस ही सेवा करणार असाल तर. आणि स्त्रियांनी काय करायचं की मासिक पाळी होऊन गेल्यानंतर मग 5व्या दिवशी या सेवेला सुरुवात करायची, म्हणजे पुढले महिनाभर तुम्हाला अडथळा येणार नाही. तर चला कुठली सेवा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला स्वामी सेवेची सुरुवात करायची आहे गुरुवारपासून. गुरुवारपासून तुम्हाला या सेवेची सुरुवात करायची आहे. रोजचे तुमचे नित्यकर्म करून गुरुवारी तुम्हाला आवर्जून उंबरठा पूजन करायचं आहे. आपली फरशी पुसताना त्यात थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे. तर हळद आणि मीठ हे गुरुवारी का टाकायचं, तर याने काय होतं की आपला जो गुरुग्रह आहे ना तर तो प्रबळ होत असतो आणि गुरुग्रह एकदा का प्रबळ झाला तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि कुठलंही आपलं पाऊल हे चुकीच्या दिशेने पडत नाही, सगळ्या गोष्टी आपोआप चांगल्या व्हायला लागतात. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी एक लक्षात ठेवायचं की फरशी पुसताना आता बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं की गुरुवारी फरशी पुसत नाही, पण गुरुवारी जर हळद आणि मीठ टाकून फरशी पुसली तर ते चालतं. त्यामुळे गुरुवारी हळद आणि मीठ टाकून फरशी पुसायची, त्यानंतर छान उंबरठा पूजन करायचं आणि देवपूजा घरातली जी आहे ती तुमची करून घ्यायची. पण देवपूजेच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा लावून घ्यायचा आणि दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला सकाळी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्या स्वामींच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर स्वामींची ही सेवा आहे ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तर आपल्याला काय करायचं आहे सुरुवातीला, आता तुम्हाला मांडणी तुम्ही रोज 21 दिवस करणार आहात, त्यामुळे मग काय करायचं, मांडणी नाही केली तरी चालेल, फक्त जी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे त्याच्या खाली एखादं पिवळं वस्त्र अंथरा आणि ती पोथी त्याच्यावरती ठेवा. एखादं फूल आणि नारळ खडे साखर आपल्याला फक्त ठेवायची, बाकी काहीही मांडणी करण्याची गरज नाही. आणि रोज या सारामृताचे 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी 21 दिवस रोज 21 अध्याय वाचले तर अतिउत्तम, त्याचं सुद्धा खूप छान फळ तुम्हाला मिळेल, खूप छान अनुभव तुम्हाला स्वामींचे येतील. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी मग काय करायचं, सुरुवातीला स्वामी स्तवन म्हणायचं, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करायचा. आणि असं नका म्हणू की मला वेळ नाही, मी 11 माळी जप करायला फक्त 15 ते 20 मिनिट लागतात. 11 माळी जप करायचा, त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. अगदी ही सोपी सेवा, अगदी अर्धा तास सुद्धा लागणार नाही या सेवेला. तुम्हाला पटकन आता 3 अध्याय वाचायला 5 मिनिटं पुरेशी होतात, त्यामुळे अगदी 20-25 मिनिटांमध्ये ही सेवा तुमची होणार आहे रोजची. जर तुम्हाला खरंच आयुष्यामध्ये तुमच्या काही ना काही प्रॉब्लेम चालू असतील ना, तर मी आवर्जून सांगते की ही सगळ्यात प्रभावी अशी स्वामींची सेवा नक्की करून पहा. 3 अध्याय वाचायचे, अगोदर स्वामी स्तवन वाचायचं जे की स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, स्वामी स्तवन वाचायचं. त्यानंतर स्वामीचरित्र ते 11 माळी स्वामी समर्थनामाचा जप करायचा, स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचे आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता, पण गुरुवारपासून स्टार्ट करायचं, 21 दिवस कंटिन्यू ही सेवा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे, आणि जर शक्य असेल तर नक्की रोज 21 अध्याय वाचून रोज एक पारायण सुद्धा तुम्ही 21 दिवस करू शकता. सांगते, कुठल्याही गोष्टीतून बाहेर, कुठल्याही संकटातून बाहेर काढण्याची ताकद या सेवेमध्ये आहे. म्हणजे अगदी कुठलंही संकट तुमच्यावरती असो, नक्कीच यातून बाहेर काढण्याचा मार्ग जो आहे ना तो आपल्याला या वाचनाने किंवा या सेवेने मिळून जातो. आता ज्यांनी ज्यांनी स्वामीचरित्र सारामृताचे अनुभव घेतलेला आहे ना, तर त्यांनी बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं आहे की खूप असे खूप भयानक भयानक संकट होती आणि फक्त एवढ्या सेवेने ती संकट कशी दूर झाली हे आम्हाला समजलेलं नाही. खूप सारे स्वामी भक्त आहेत की ज्यांनी स्वामीचरित्र सारामृताचे छान छान अनुभव घेतलेले आहेत आणि याच्या पारायणानंतरच बऱ्याच जणांना स्वामींचे अनुभवसुद्धा छान छान आलेले आहेत.
आता कुठलीच सेवा आपल्याला जमत नसेल तर ही स्वामींची सेवा अगदी 20-25 मिनिटात होणारी ही सेवा तुम्ही नक्की करून पहा. कुठल्याही अडीअडचणीतून तुम्ही सहज बाहेर निघाल. स्वामींची कृपा नेहमी तुमच्यावरती राहील. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ तुमच्या घरामध्ये नक्की असू द्या, ही पोथी तुमच्या घरामध्ये नक्की असू द्या. कधी ना कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा याचं पारायण करा. अशा प्रकारे जर स्वामींची सेवा तुमच्या हातून घडत असेल ना, तर असं असतं की आपल्याला स्वामी जे आहेत ते आपल्या भक्ताला स्वतः निवडत असतात. कोणीही येऊन स्वामी मार्गात येत नाही, कुणालाही स्वामींची सेवा करण्याचं भाग्य लाभत नाही. जेव्हा स्वामी आपली निवड करतात तेव्हाच आपण स्वामी मार्गात येत असतो. ही गोष्ट पहिले लक्षात ठेवायची. त्यामुळे स्वामी मार्गात जेव्हा याल तेव्हा कुठल्याही वाईट गोष्टीला तुम्ही स्वतःहूनच स्पर्श करणार नाही किंवा वाईट गोष्टींच्या आहारी सुद्धा आपण जात नाही. सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग एकदा का आपण स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायला लागलो मग तर बघूच नका, आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि आयुष्यामध्ये जे काही सकारात्मक बदल घडतात ते आपण आपल्या स्वतःच्या डोळ्याने पाहतो आणि एक वेगळ्या प्रकारचा जो आत्मविश्वास आहे, सकारात्मकता आहे, ती या ग्रंथाच्या पारायणामुळे आपल्या आयुष्यामध्ये येत असते. तर माझ्याही बाबतीत असं झालं, प्रत्येक गोष्टीला घाबरणारी मी किंवा प्रत्येक गोष्ट आता या गोष्टीचं कसं होईल किंवा एखादं कोण काही बोललं की तीच गोष्ट वारंवार मनाला लागून घेऊन विचार करणारी मी, या पारायणामुळे माझ्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात खूप बदल झालेला आहे. कारण कसं असतं, समोरचा व्यक्ती जसा आहे किंवा त्याचे विचार तसे आहेत, त्याचे संस्कार तसे आहेत, त्याचा पिंड तसा आहे, त्यामुळे तो आपल्याला तसं बोलणार, तो आपल्या मनातल्या गोष्टी ओळखू शकत नाही. त्यामुळे आपण जास्त त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. ज्या व्यक्तींचा आपल्याला त्रास होतो त्या व्यक्तींपासून लांब राहायचं. अगदी लांब राहणं शक्य नसेल तर कमी बोलायचं किंवा जर काम असेल तरच अशा व्यक्तींशी संपर्क ठेवायचा, अन्यथा त्यांच्याजवळ सुद्धा जायचं नाही. आपला त्रास आपोआप कमी होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी जेव्हा ज्या क्षणी तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होईल, सरळ स्वामींसमोर बसायचं, स्वामींशी बोलायचं, स्वामींचं नामस्मरण करायचं. कुठल्या क्षणी तो त्रास निघून जाईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे मी सांगते, माझा स्वतःचा अनुभव आहे की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा बदल आपल्या व्यक्तिमत्वात आणि आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. सगळं अगदी सुरळीतपणे आपल्या आयुष्यामध्ये चालू होतं. असं मी म्हणणार नाही की आज तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं आणि उद्या सगळं ठीक झालं, नाही, लगेच सगळ्या गोष्टी ठीक होत नाहीत, पण हळूहळू आपल्याला अनुभव यायला लागतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की अगदी निर्मळ मनाने सगळं करायचं. कोण काय बोलतोय, कोण काय विचार करतंय या गोष्टीचा आपण विचार करायचा नाही. सगळं स्वामी पाहून घेतात, चांगलं वाईट सगळं स्वामींना कळतं. आपल्याला समोरचा व्यक्ती कसाही समजत असू दे, फक्त आपल्या स्वामींना आणि आपल्या आत्म्याला माहिती असतं आपण कसे आहोत. त्यामुळे कोण काय आपल्याविषयी बोलतं या गोष्टीचा विचार करायचा नाही. आपण आपल्या स्वामी सेवेत स्वतःला झोकून देऊन आपण स्वामी सेवा करायची. आणि स्वामी इतके दयाळू आहेत, आपले स्वामी इतके भोळे आणि इतके दयाळू आहेत की ते आपल्या भक्ताला कधी एकटं सोडत नाही किंवा कुठल्या गोष्टीची कमी सुद्धा पडू देत नाही. आजवर या अगोदर जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हा सुद्धा कदाचित स्वामींचा वरद हस्त माझ्या चेहऱ्यावर, माझ्या डोक्यावरती असेल, कारण या अगोदरसुद्धा जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते त्या अगोदरसुद्धा माझ्यावरती खूप सारी संकट आली, पण तेव्हासुद्धा कदाचित स्वामींनीच मला तारलेलं असावं असं मला नेहमी वाटतं. मी माझ्या मिस्टरांशी सुद्धा या गोष्टीविषयी नेहमी बोलत असते. त्यामुळे खरंच सांगते की आपल्या भक्ताला तारणारे स्वामी हे आपल्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाही आणि आपल्या भक्ताची चॉईस ते स्वतः करतात, आपल्या भक्ताला ते स्वतः निवडतात त्यांच्या सेवेसाठी. त्यामुळे जसा तुम्हाला वेळ मिळेल तशी स्वामींची स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा नक्की करून पहा. अगदी कुठलंही भयानक संकट असो, किती भयंकर, कुठल्याही संकटातून बाहेर काढण्याची ताकद फक्त या स्वामींच्या या सेवेमध्ये आहे. नक्की करून पहा. आणि या अगोदरसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की नियम विशेष असे काही नाही आहेत. फक्त आपण काय करायचं की कोणाची निंदा कधी करायची नाही. ती जी सेवा असते ती पटकन स्वामींपर्यंत पोचत असते. किंवा तुम्ही जर आता स्वामींच्या समोर बसून एक अख्खं पारायण वाचणार आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही शिवीगाळ करणार, अपशब्द वापरणार किंवा कोणाला नावे ठेवणार, निंदा करणार, तर ती सेवा कितीही तुम्ही केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे कधी कोणाची निंदा करू नका, अपशब्द वापरू नका, शिवी तुमच्या तोंडात आली सुद्धा नाही पाहिजे. त्याचबरोबर जोपर्यंत तुम्ही स्वामी सेवा करताय तोपर्यंत आता 21 दिवस तुम्ही कंटिन्यू करणार असाल तर मग तुम्हाला त्यावेळेस 21 दिवस मांसाहार खायचा नाहीये. आणि ज्या दिवशी तुम्ही घरामध्ये मांसाहार बनवाल तर त्या दिवशी तुम्हाला वाचायचं सुद्धा नाहीये, वाचन सुद्धा करायचं नाहीये. बाकी मग कुठलेही नियम स्वामी सेवेला नसतात की तुम्ही हे खा, ते खा किंवा ते खा, फक्त मांसाहार टाळायचा एवढा महत्त्वाचा नियम आहे. आणि त्यानंतर मग कधीही तुम्ही ही सेवा स्टार्ट करू शकता, पण गुरुवारपासून स्टार्ट करा. गुरुवारी आवर्जून उंबरठा पूजन करा, यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते आणि बाहेरची निगेटिव्हिटी आपला उंबरठा ओलांडून सुद्धा आत येत नाही. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फरशी पुसताना त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि मीठसुद्धा टाकायचं आणि सुद्धा आपल्या घरातली निगेटिव्हिटी पूर्णपणे निघून जायला मदत होते. तर तुमचा खरंच स्वामींवरती विश्वास, श्रद्धा असेल तर अशा प्रकारे 21 दिवसांची ही सेवा करून पहा, तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल आणि स्वामी कृपा तुमच्या कुटुंबावरती नेहमीच राहील. कुठल्याही संकटातून बाहेर काढण्याची ताकद या स्वामींच्या पारायणामध्ये आहे, स्वामींमध्ये आहे. त्यामुळे निशंक होऊन ही स्वामी सेवा करा. नक्कीच स्वामी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देतील, प्रत्येक गोष्टीत किंवा प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीत तुमच्यासोबत स्वामी नेहमी राहतील. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याशी मी या गोष्टी शेअर करते. फक्त कोणाचं ऐकून कोणाचं बघून मी तुम्हाला सांगत नाही, कारण स्वामीचरित्र सारामृताने इतक्या जणांचे आयुष्य बदललेले आहेत की तुम्हाला काय सांगू. कुठेही जा तुम्ही, अगदी स्वामी केंद्रात जर तुम्ही गेले तर खूप साऱ्या भगिनी तुम्हाला अशा भेटतील की ज्या सांगतील की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं आणि माझ्या आयुष्यामध्ये असे असे आमूलाग्र बदल घडून आले किंवा सकारात्मक बदल घडून आले. असे खूप सारे अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. तर मंडळी, हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला छानसं एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की पाहायला मिळते. तर चला पुन्हा भेटूया तशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.